जम्पिंग जपांग जंपक जंपक.
कवताईच्या घरी मुक्कामाला होतो. सकाळी उठलो, आंघोळ केली, चहा नाश्ता करून ताईला घेऊन पेपरला आलो. पेपर होता तिचा ग्रामसेवकचा. त्या कॉलेजच्या समोर सेल लागेल होता म्हणून मी आलो बघायला सेल. ताईला पेपरला सोडलं तिथं. ते कॉलेज मित्रांनो याच्या समोर पलीकड सही काय कोणी इथं, तर ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो कसं काय एकदम फर्स्ट क्लासमध्ये व्ह्यू पण एकदम खतरनाक. बॉम्बे खरेदी वस्तू भांडार आहे मित्रांनो हे. ए, काय खतरनाक वस्तू खरेदी करण्यासाठी इथं. हो, विकण्यासाठी घे, विकण्यासाठी का खरेदी करने के लिए? हा एक एक नंबर वस्तू आहे मित्रांनो, एकदम घरगुती घरी वापरण्यासाठी एकदम भारी, अलग अलग डिझाईनच्या. हे पहा, हे कप, हे तुळशी वृंदावन, अन हे बकेट छोट्या, ते मटके मित्रांनो. हँडलूम एक्सपो दोन हजार चोवीस. काय व्ह्यू आहे भावा, खतरनाक. चादर आहे मित्रांनो विक- विकण्यासाठी. इथं पुस्तक आहे, कोणतं पण पुस्तक भेटू शकतं. नाशिक हँडलूम एक्सपो दोन हजार चोवीस. हत्ती, बॉम्बे फर्निचर बाजार. काय खतरनाक टेबल इथं बसण्यासाठी, बसण्यासाठी काय खतरनाक टेबल आहे. ट्राय.
बॉम्बे खरेदी वस्तू भांडार आहे मित्रांनो हे बॉम्बेचा, म्हणजे नाशिकमध्ये आहे. लागेल काय कोण सेल. जम्पिंग जपांग जम्पक जम्पक jumping Japan. Under water tunnel aquarium agency gate. ये देखो पालना, सोने का पालना. आलेलं मित्रांनो, जत्रा होती काय कोणी इथं, पा काय भयान लागेल इथं. ये पा मग, ये पा पाळणा, केवढा पाळणा आहे हो. दिल्ली नाशिकमधून जाणारी ही गोदावरी नदी, ह्या गोदावरी नदीलाच महाराष्ट्राची प्रती गंगा म्हणून ओळखलं जातं आणि ह्या गंगेची लोक पूजा करतात. तर आपल्याला पण पूजा करायला जायचं आहे मित्रांनो त्र्यंबकेश्वरला. तर आपण ताईचा पेपर सुटल्यावर लगेच आपण त्र्यंबकेश्वरकडे जाणार आहे. पेपर संपला आणि आम्ही निघालो त्र्यंबकेश्वरला मित्रांनो, कौतईची स्कूटर घेऊन. समोर जाता जाताच तैला स्वामी समर्थांचा मठ दिसला, तर ती म्हणे चल दर्शनाला. तर मग आम्ही स्वामी समर्थाच्या मठावर आलो मित्रांनो. थोडा व्हिडिओ शूट केला, भारी वातावरण होतं तिथलं, म्हणलं चला व्हिडिओ शूट करू. मग लगेच स्वामी समर्थाचे दर्शन करू. श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. व्हिडिओ शूट नव्हते करून देत मित्रांनो, कारण की मोबाईलला परवानगी नव्हती. महादेवाच्या मंदिरामध्ये गेलो दर्शन करायला, तिथं भली मोठी रांग लागेल होती आणि लगेच दूरदर्शन घेतलं. लगेच समोर आलो कुंडामध्ये हातपाय धुवायला. हातपाय धुवून जायचं होतं गंगेची पूजा करायला, मग तिकडंच निघालो.
गौतमी गंगाया देव ब्राह्मण सन्निधौ त्र्यंबको.
मूल गोदावरी महाभागे महापाप विनाशिनी त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
कुंडामध्ये दिवा आणि नारळ सोडलं आणि एक कुंडाला प्रदक्षिणा मारला. महादेवाच्या नंदीसमोर एक फोटो काढला आणि हा व्हिडिओ इथंच संपला.